विटा रेणावी येथील खडीचा डोंगर रेवणसिद्ध देवाला चैत्र महिन्यात प्रदक्षिणा घालण्याची प्रथा. विटा शहरानजीक असणाऱ्या रेणावी येथील रेवणसिद्ध देवाला चैत्र महिन्यात प्रदक्षिणा घालण्याची प्रथा वैशिष्ट्यपूर्ण आहे. खडी घालणे म्हणजे संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालणे आणि यामुळे हिमालयाला प्रदक्षिणा घालण्याचे पुण्य मिळते अशी श्रद्धा आहे. सध्या ही पाडव्याची खडी घालण्याची प्रथा सुरू आहे. SANGLI जिल्ह्यातील विटा शहरानजीकच्या रेणावी येथील रेवणसिद्धाची खडी उत्सव सुरू आहे. हा उत्सव पाडव्यापासून सुरू होतो आणि एक महिना चालतो, म्हणजेच चैत्र महिन्यात येणारी अमावास्यापर्यंत चालतो. पश्चिम महाराष्ट्रातील हजारो भाविक या सिद्धनाथाच्या उत्सवाला हजेरी लावतात. रेवणसिद्ध हे इथले जागृत देवस्थान आहे. ते नवसाला पावतं अशी भाविकांची श्रद्धा आहे. या ठिकाणी आलेल्या गोल दगड उचलला तर मनातली इच्छा पूर्ण होते अशी भावना आहे. या उत्सवामध्ये खडी घालणे हा वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. या संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालणे हा प्रकार भाविकांना प्रिय आहे. हे अंतर सुमारे 3 ते 4 किलोमीटरचे असून लोक अनवाणी प्रदक्षिणा घालतात. यामध्ये पुरुष, महिला, युवक, युवती मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. ही प्रदक्षिणा घालताना कोण कोणाशी बोलत नाही, काही पडलं तरी लक्ष दिलं जात नाही. समजा पायात काटा टोचला तरी आहे तसं चालतात, खाली वाकत नाहीत. ही प्रदक्षिणा कोण एक घालतो, कोण 5, कोण 50, तर कोण किती खडी घालणार याच्या आस्थेवर अवलंबून असतं. हा खडी घालण्याचा उत्सव वर्षातून एकदा असतो. दर सोमवारी, दर गुरुवारी भाविकांची गर्दी असते आणि या उत्सवासाठी कर्नाटक, महाराष्ट्रातून भाविक येतात. या मंदिराच्या समोर एक दगड आहे. आपल्या मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तर तो दगड उचलला जातो, इच्छा पूर्ण होणार नसेल तर उचलला जात नाही. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत जो तो आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी उत्सुक असतो. या उत्सवात महिला वर्ग जास्त प्रमाणात दिसतो. हे सिद्धनाथाचं मंदिर संपूर्ण दगडातील आहे. गेल्या शेकडो वर्षांची ही परंपरा आहे. 21व्या शतकातही नवीन पिढी उत्साहाने पुढे नेते आहे. जसे चैत्र महिन्यात निसर्गाला पालवी फुटते तशी शरीराला एक नवीन चैतन्य निर्माण व्हावं अशी या भाविकांची खडी घालण्याची श्रद्धा आहे. नाथपंथीय साधूच्या वास्तव्यानं पावन झालेले या भूमीला सिद्धनाथ भक्तांमध्ये मोठं महत्त्व आहे.
माझं नाव अपर्णा चव्हाण. राहायला मुंबईला असते, पण गावची इकडची असल्यामुळे आम्ही दरवर्षी जसं जमेल तसं दरवर्षी आम्ही इकडे येऊन जातो. बऱ्याच वर्षांनी देवीला इकडे दर्शनाला आलेलो आहे. तर ह्या देवीच्या पायाशी येऊन आमची, देवाच्या पायाशी येऊन आमचं कधी असं काही इच्छा अपूर्ण राहिली असं तसं नाही. इकडे आल्यानंतर चैत्र महिन्यामध्ये तरी आम्ही एकदा तरी येऊन दर्शनाचं योग आमचा होतो. तर दरवर्षी आम्ही इकडे येण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. तर ह्या वर्षी पण तसं आमचा योग आलेला आहे जुळून, त्याच्यामुळे देवाच्या दर्शनाला आम्ही आलो आहे. आणि जसं इच्छा पूर्ण होते तसं ह्या दगडाचं जसं महत्त्वाचं आहे तसं ह्या यंदा वर्षी पण आम्ही तसं तर महत्त्व आम्ही देवाचा आशीर्वाद घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि मी इतर भक्तांना पण एवढंच सांगेन की देवाचं दारी आल्यानंतर तुमची काही इच्छा अपूर्ण राहत नसते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की या दर्शनाला आणि देवाचा जेवढा जमेल तेवढा तुम्ही आशीर्वाद घ्या.
नमस्कार, मी चंद्रकांत दौलता पुजारी, श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा SANGLI. हे सिद्धनाथ देवालय हे महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील भाविकांचे श्रद्धास्थान व कुलदैवतेचा यात्रा उत्सव चैत्र अष्टमी 21/4/2025 रोजी सुरू होऊन संध्याकाळी 5 वाजता विवाह सोहळा असतो. तसेच वरात म्हणजेच सासनकाठी व पालखी सोहळा 25/4/2025 रोजी असून या यात्रेसाठी या कर्नाटक, महाराष्ट्र व इतर भागातून हजारो लाखो भाविक येतात. तसेच ही यात्रा ऐन उन्हाळ्यात असल्यामुळे भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून देवस्थानने दर्शनबारीची सोय केलेली आहे. दर्शनबारी ही पूर्ण दर्शनबारीमध्ये आरोची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच लाईट गेल्यास उष्माघाताचा परिणाम होऊ नये म्हणून 2 जनरेटरची सोय केलेली आहे. तसेच भाविकांना यथा म्हणजे मोकळ्यापणाने दर्शन घेण्यासाठी व भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून पोलीस संरक्षण मागवण्यात आलेले आहे. तसेच ट्रस्टमार्फत व महसूल व पोलीस खाते व ग्रामपंचायतमार्फत व देवस्थानमार्फत संरक्षक ची नेमण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच भाविकांना दर्शनबारीतून दर्शन घेताना भाविकांनी आपले लहान मुले व स्त्री व पुरुष यांनी सांभाळून दर्शन रांगेचा लाभ घ्यावा, जेणेकरून कोणतेही मौल्यवान वस्तू घालून देवदर्शनासाठी येऊ नये. तसेच भाविकांना ज्या ठिकठिकाणी पाण्याची व प्रसादनाची व सोय केलेली आहे. तसेच भाविकांना या यात्रेस अतिशय चांगल्या प्रकारे येऊन देवस्थानला सहकार्य करावे असे मी नम्र आवेदन सर्व भाविकांना करतो.
नमस्कार, मी रेवणसिद्ध मंदिरातून पुजारी बोलतो आहे. तर रेवणसिद्ध मंदिर हे खानापूर तालुका, महाराष्ट्रातील SANGLI जिल्हा खानापूर तालुका, तिथून विटा आणि विट्यातून एक 9 किलोमीटरच्या अंतरावरती रेवणसिद्ध मंदिर आहे. तर हे रेवणसिद्ध मंदिर हे नवनाथापैकी एक नाथ तसे रेवणनाथ यांच्यासाठी आहे. यांचे मूळस्थान हे शंकरापासून झालेलं आहे. तर ह्या महिन्यामध्ये म्हणजे चैत्र महिन्यामध्ये खडी घालण्याची प्रथा इथं पारंपरिक आहे. तर ह्या प्रथेमध्ये तर देवाचं दर्शन घेऊन साधारण पूर्ण डोंगर, 3 डोंगर आहेत, त्या 3 डोंगराला प्रदक्षिणा घातली जाते. साधारण त्याचे अंतर 2.5 ते 3 किलोमीटर आहे. तर हे अंतर चालत असताना हे पूर्ण डोंगर भागातून आहे, त्याच्यामधून होता होईल तेवढे खडी या पद्धतीनं म्हणजे डोंगरातून खडी म्हणजे लाल खडी आहे, त्या लाल खडीतून चालावं लागतं. तर ह्या खडीतून चालण्यामुळे माणसांच्यात मोठी भावना चांगली निर्माण होते आणि शारीरिकदृष्ट्या माणसांना कोणताही त्रास असेल तर तो त्रास कमी होतो आणि भावनेनं घातल्यामुळं बऱ्यापैकी त्यांना समाधान मिळू शकते. चैत्र महिन्याची खडी घालण्याची प्रथा ही पहाटेच्या 5 वाजल्यापासून केली जाते. तोपासून ते साधारण 11:30-12 वाजेपासून घातले जातात. उन्हाचा प्रादुर्भाव भरपूर जरी असला तर जे भाविक असतात ते भर उन्हासुद्धा खडी घालतात. आणि इथून साधारण आपले चैत्र महिना झाल्यानंतर इथे महाप्रसाद केला जातो पुरणपोळीचा. सगळे भाविक भक्त पुरणपोळीसाठी शिदा दिला जातो आणि त्या सर्वांच्या शिद्यातून ह्या वर्षाचा म्हणला तर 1 मे ह्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा मोठा महाप्रसाद केला जातो. तर ज्या भाविक भक्तांनी खड्या घातलेल्या आहेत आणि ज्यांनी नाही घातले ते सगळ्या भाविक भक्तांनी इथं महाप्रसाद हा घेतला जातो.
Bureau report, SBN Marathi, Vita.